नमस्कार, मी गणेश साचवल, Swami Krupa Creations या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या या सीझनमध्ये कंटेस्टंट कोण असणार आहेत हे तर आपल्याला अजून माहिती नाही, त्याकरता आपल्याला 28 जुलैपर्यंत वाट पाहावी लागणार आहे. पण या बिग बॉसची यावर्षीची थीम काय आहे हे नक्कीच कळणार आहे आमच्या या व्हिडिओतनं.
सगळे कॉन्टेस्टंट चक्रव्यूहामध्ये शिरणार आहे. बस एवढंच आहे, इतकंच बोलण्यासाठी चक्रव्यूह, बिग बॉस is चक्रव्यूह. मी या निमित्ताने फक्त एवढंच सांगेन की मी माझ्या टीमला आणि एंडबॉलच्या टीमला thank you म्हणतो की ज्या पद्धतीने ते सगळे काम करतात. माझी वायकॉम 18 मधली कलर्स मराठीची टीम आहेच, ते सगळे माझ्याबरोबर असतात, मग ते नॉन फिक्शनची लोक असतील सगळेच, पण एंडेबॉलची पण टीम म्हणजे कसं असतं ना की लग्न लावायचं असेल ना तर नवरा बायको याच्यापेक्षा पण ना दोन घराणी एकत्र येण्याची गरज असते. तर ते करेक्ट दोन घराणी आता एकत्र आली आहेत, एंडबॉल आणि वायकॉम, त्यामुळे हे लग्न छान होईल.